ज्येष्ठ साहित्यिक तथा वस्त्रहरणकार कैलासवासी गंगाराम गवाणकर यांना आचरे येथे विविध संस्थांच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. 27 ऑक्टोबर 2025ला ज्येष्ठ साहित्यिक गंगाराम गवाणकर यांचं निधन झालं होतं. त्या पार्श्वभूमीवर 3 नोव्हेंबर 2025ला श्री रामेश्वर सार्वजनिक वाचन मंदिर आचरा या संस्थेच्या वतीने श्रद्धांजलीपर विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात श्री रामेश्वर वाचन मंदिर, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आचरा, वैभवशाली पतसंस्था आचरा, यशराज संघटना आचरा, कथामाला मालवण शाखा, कोमसाप मालवण शाखा या संस्थांनी कैलासवासी गंगाराम गवाणकर यांना श्रद्धांजली वाहिली. या संदर्भात कोमसाप मालवण अध्यक्ष व ज्येष्ठ साहित्यिक सुरेश ठाकूर यांनी माहिती दिली आहे. कार्यक्रमात सुरुवातीला कैलासवासी गंगाराम गवाणकर यांच्या फोटोला बाबाजी भिसळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी गंगाराम गवाणकर यांचं मालवणी भाषेतील व साहित्यातील योगदान, त्यांचे लेखन याबद्दल मनोगत आणि त्यांच्या सहवासातील स्वानुभव व्यक्त केले. या कार्यक्रमाला मंदार सरजोशी, अशोक कांबळी, सुरेश गावकर, प्रज्ञा कांबळी चव्हाण, मंदार सांबारी, सुगंधा गुरव तसेच कोमसाप शाखा मालवणचे अध्यक्ष श्री सुरेश ठाकूर यांच्यासह वाचक मान्यवर आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी व ग्रामस्थ उपस्थित होते. कोमसाप अध्यक्ष श्री सुरेश ठाकूर यांच्या कैलासवासी गंगाराम गवाणकर यांचे व्हाया वस्त्रहरणबद्दल माहितीपर मनोगतादरम्यान उपस्थित साहित्यप्रेमी व मालवणी भाषाप्रेमी भावूक झाले.